हे नाचू. त्याला तर I think नव्हतं माहिती.
नाही नाही असं कसं नव्हतं मग म्हणजे निक शिंदे बद्दल जर आपल्याला माहिती नाही म्हणजे आपण तर फोन
माहित होतं. हा जास्तच बोलतो म्हणजे सगळीकडे म्हणजे असं म्हणजे निघालोय, हा गाडी चालवतोय, मी बाजूला बसलोय
नाही, माझ्या-
हा.
आणि मी ह्याला बोललो, हा बोललो देवाचं गाणं, मी लावलं देवाचं गाणं.
नमो नमो लावला.
हा, नमो नमो जी शंकरा. तर पुढं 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 गाडी गेली, गाडी गेली.
चाळीस मुली रेडी झाल्यात, साडी वगैरे घालून, मेकअप वगैरे करून.
Direct pack.
आणि बाई कुछ ना जलने का स्मेल. म्हटलं हा रे मला पण येतोय, तर आपण ना काचा चेक करून बाहेरून येत असेल. तर म्हटलं हा हा बाहेरून येतोय, बाहेरून येतोय. मग तो स्मेल जो काय वाढत गेला आणि आम्हाला कळलं भाई आमचीच क्लच प्लेट जळली आहे. <laughs> आणि आम्ही आणि मग एका पॉईंटला गाडी ठक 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 बंद.
गाडीच बंद. काय बोलू आता भाई?
नको, राहू दे, पास करतो आपण. साऊथची मुलं नाचतायत भाई, अल्लू अर्जुन बिर्जुन नाचताय, आपल्याकडे नाचत नाही.
एक दिवस तर आम्ही कंटिन्यू साऊथचे सॉंग्स बघत होतो.
सॉंग मी ह्याला माझं अख्खं दाखवलं, म्हटलं भाई हे बघ, हे बघ, हे बघ. आणि मला खूप.